नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी जे काही बोलणार आहे ते आकर्षणाच्या सिद्धांत बाबतीत नाही आहे, हिलिंग बाबतीत नाही आहे, तर मला आलेला रीडिंगमधनं एक अनुभव आहे त्या बाबतीत आहे. दोन तीन दिवसापूर्वी ही व्यक्ती माझ्याकडे आली होती, खूप त्रासलेली होती, कंटाळलेली होती, गोंधळलेली होती आणि त्याच्यावरनं मला कुठेतरी वाटलं की याच्यावरची एक वाचा फुटलीच पाहिजे, कारण ही गोष्ट हल्ली सर्रास चालत आहे. तर कसं आहे ना मंडळी, की दोन प्रकारच्या व्यक्ती असतात. एक अशी व्यक्ती असते की तिला एक ठराविक व्यक्ती तिच्या आयुष्यात हवी असते आणि वाटतं त्यांना की त्यांनी एकमेकांवर मनापासून प्रेम करावं, एकमेकांसोबत जीवन काढावं असं, आणि त्याकरता ते काही उपाय करतात. त्यांना निष्कर्ष येतात, नाही येत, नाही आले तरी मग ते पुढे जातात की चला ठीक आहे, नशिबातच व्यक्ती नव्हती असं वगैरे समजून. दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या एक प्रकारची व्यक्ती असते. या व्यक्तीची नजर एका व्यक्तीवरती असते. लक्षात घ्या, नजर असते, प्रेम नाही, आपुलकी नाही, ओढ नाही, काही नाही, नजर असते. आणि तिच्या मनात अशी भाव असते की काही केलं मी या व्यक्तीला मिळवून राहणार, त्यासाठी मी वाटेल त्या थराला जाईन, प्रयोग करीन, उपाय करीन, निष्कर्ष आणेन मी कसंही करून, पण मी या व्यक्तीला मिळवून राहीन. चला ठीक आहे, तुम्ही कुठच्याही थराला जाऊन काही उपाय केले, प्रयोग केले, या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात आणले, त्यानंतरसुद्धा खूप मनापासून प्रेम करायचं आहे नाही, आमच्या मनात जो स्वार्थ आहे ना तो आम्हाला या व्यक्तीकडनं काढून घ्यायचा आहे, हा ह्यांचा हेतू असतो. आणि त्यासाठी अक्षरशः म्हणजे वाटेल ते भरकटली जाते ती प्रभावाखाली असलेली व्यक्ती. एकतर तिचं डोकं एवढं सुन्न करून टाकलेलं असतं की त्यांना कळतही नाही आपण काय करतोय काय नाही. अशा व्यक्तीला तुम्ही सतर्क करायचा प्रयत्न करा, ती अजिबात ऐकायच्याही मनस्थितीत नसते, ती उलटं तुमच्यावरच चिडते, मारहाणीवर येतात, भांडणं होतात, इतकं एक्स्ट्रीम होतं. पण या व्यक्तीबाबतीत जिने असं काही प्रयोग उपाय केलेला आहे त्या व्यक्तीबाबतीत वाईट काहीच ऐकून घेत नाही. मला एकच विचारायचं आहे अशा लोकांना की what makes you think so cheap, की तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही दुसऱ्या एका व्यक्तीचा उपयोग करताय का? तुमची एवढी कुवत नाही आहे की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती काही गोष्टी मिळवू शकाल? तुम्हाला दुसरी कोणतरी व्यक्तीच का हवी आहे? तुमच्यात कोणतरी इंटरेस्टेड असेल ते बघा ना, पण स्वार्थासाठीच का? माझा हा एक प्रश्न आहे. कारण अशा सगळ्या तुमच्या स्वार्थापायी ती प्रभावाखाली असलेली व्यक्ती आहे ना, ती चूक केल्यानंतर तिला दणका बसतो, मग कळतं की तिने कोणावर विश्वास ठेवला, ती काय करून बसली आहे. पण अशी मानसिकताच का ठेवता तुम्ही, मला हेच समजत नाही. याचं उत्तर मला कोणीतरी द्या. धन्यवाद.